एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षात आपण सर्वांनी आज पदार्पण केलेलं आहे आणि ह्या नूतन वर्षाच्या नवीन वर्षाच्या व्हिडिओ बघणाऱ्या आपल्या सर्व प्रेक्षकांना Maungiri Krushi deepak या संस्थेशी जोडलेल्या सगळे शेतकरी बांधव आपले यांच्यामार्फत गव्हाळे पाटील परिवार कोपरगाव आणि संभाजी पाटील भगुरे पाटील परिवार कासली यांच्या वतीनं आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि कासली येथील प्रगतशील शेतकरी संभाजीराव भगुरे पाटील यांच्या लागवड झालेल्या कांद्याची प्लॉटची पाहणी करण्यासाठी, त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेण्यासाठी, त्यांच्याकडून चार गोष्टी शिकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आज ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत हा प्लॉट बरोबर आज दोन महिन्याचा झालेला आहे. त्या शेजारचा शेजारचा जो दिसतो तो पंचेचाळीस दिवसाचा आणि ह्या लांगीच्या पलीकडं, त्या तालीच्या पलीकडं ड्रीपवरती जो प्लॉट दिसतो तोही प्लॉट यांचाच आहे. तोही आज दोन महिन्यात झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण मागील तीन महिन्यापासून पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये, पहिल्या पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपण जर अत्यंत काळजीपूर्वक कांदा ह्या पिकाची जर काळजी घेतली तर निश्चितच अधिक दर्जेदार उत्पादनाकडे आपण वाटचाल करू शकतो. ह्या अनुषंगाने आपले सगळे कामं चालू आहे आणि त्यातलाच एक भाग आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याला एक सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी भगुरे साहेबांनी आपल्याला दिला. त्याच पद्धतीनं रोपाचं जे नियोजन आहे, सरासरी पंचावन्न दिवसाचा रोपाची लागवड या ठिकाणी ही झालेली आहे. हे जे रोप लावलेलं आहे याचा व्हिडिओ आपण पूर्वी प्रसारित केलेला आहे. आणि मग ज्यावेळेस रोपाची लागवड करायची होती, मग बेसलचा डोसा असेल का ज्याला आपण शुभारंभ डोसा असं नाव दिलेलं आहे, शुभारंभ डोस आणि आंबवणीचा जो डोसा आहे तो परिवर्तन डोस, हे दोन्ही खताच्या मात्रा या ठिकाणी ह्या प्लॉटला झालेल्या आहे. तसेच आत्तापर्यंत दोन फवारण्या का ज्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक, योग्य संजीवक आणि विद्राव्य खताच्या मात्रा ह्या प्लॉटला झालेल्या आहे. ह्या त्या अनुषंगाने हा प्लॉट आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावा यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर भगुरे साहेब, आपण आपले जे प्रेक्षक आहे किंवा आपले जे व्हिडिओ बघणारे जे शेतकरी आहे यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
आपण याला रोपाचा दोन तीन बुरशीनाशकच्या फवाऱ्या ते करून आपण त्याचं रोप चांगल्या पद्धतीत आणलं आणि Maungiri Krushi deepak यांच्या सल्ल्याने आपण आतापर्यंत जे रोप व्यवस्थित आलं, त्याच्यानंतर जो शुभारंभ डोस आहे तो आपण पूर्ण केला, लागवडीला टाकला.
लागवडीला टाकला शुभारंभ डोस आपण,
त्याच्यानंतर जो परिवर्तन डोस आहे निंदणीनंतर तो पण आपण पुरा केला.
बरोबर, म्हणजे दोन टप्प्यात आपले खताचे व्यवस्थापन याला झालं, बरोबर.
दोन टप्प्यामध्ये आपण त्याचे खताचं व्यवस्थापन केलं आणि त्याच्यानंतर मग कांदे आता याच दोन महिन्याचे झाले.
हा आता आता जिथं उभे आहोत हा दोन महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर.
हे दोन महिन्याचे झाले. त्याच्या शेजारचे जे आहे ते पंचेचाळीस दिवसाचे झाले.
हा हा पंचगंगाचा आहे, हा राहीचा आहे, तो ड्रिपवर जो केलेला आहे तो परत पंचगंगाचा आहे.
ह्यो पंचगंगाचा, तो राईचा, तो पण पंचगंगाचा. आणि त्याला आता कीटकनाशक फवारणी, आता याला तीन फवारणी झाल्या, तीन फवारणी झाली, तीन फवारणी.
आणि फवारण्या किती झाल्या आपल्या? तीन झाल्या. सॉरी, मी माझ्याकडून दोन बोलले गेलो, याला तीन फवारण्या झाल्या.
एक गोल मारल्यानंतर झाली आणि त्याच्यानंतर एक मधल्या टप्प्यात, आणि आता एक दोन दिवसापूर्वी हा ती मारली,
काल आप- परवा तुम्ही जे थ्रिपसाठी मव्यासाठी मव्याचा प्रादुर्भाव जास्त दिसत असताना ती एक फवारणी घेतलेली आहे.
ती एक फवारणी पूर्ण केली.
तर आपण जे काम करत आहोत का पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत अतिशय काटेकोरपणे पिकाचं संगोपन करा. जो पन्नास दिवसापर्यंत पिकाला सांभाळतो तो निश्चितच अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो किंवा आपल्याला करता येतं.
करू शकतो. हा,
याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, मत बरोबर आहे तुमचं. कारण हे जर आज लक्ष नाही दिलं तर ते प्लॉट खराब होऊन जातील आणि वातावरण तेवढं साथ देत नाही.
पहिल्या पंचेचाळीस ते पन्नास पहिले पन्नास दिवसापर्यंत आपण हा जो कालावधी असतो तो पिकाच्या शाखेवाढीचा असतो, ज्याला आपण पिकाचं बाळसं म्हणतो. ते बाळसं कुठल्याही परिस्थितीमध्ये मोडू द्यायचं नाही. अशा पद्धतीनं आपल्याला खताचे डोसेस असतील किंवा फवारण्या असतील ह्या गोष्टी करायच्या आहे. आणि मग त्या अनुषंगाने आपल्याला Maungiri Krushi deepak या संस्थेच्या संपर्कात राहून मग कुठल्या अवस्थेत कुठल्या फवारण्या घ्यायच्या, रोग कीड काय आहे ते ओळखून त्याप्रमाणे आपल्याला सगळ्या उपाययोजना करायच्या आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र आव्हान करतो की आपण आमच्या संस्थेशी संलग्न राहून आपल्याला ज्या ज्या अडचणी वाटतील, ज्या ज्या समस्या वाटतील त्या आमच्यापर्यंत पोहोचून योग्य ते चर्चेअंती जो मार्ग निघेल त्या अनु त्या पद्धतीनं आपण यावर मार्ग काढून अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करावी.